भगवंत जोडणे हाच एक धर्म भगवंत जोडत असेल तर अधर्मही करावा भगवंत जोडणे हाच एक धर्म अभिमानाने कोणतेही कृत्य केले तर ते नाही भगवंताला पोचत दानधर्म केला धर्मशाळा बांधल्या हे सर्व नाव होण्याकरिता जर केले तर त्याचा तुमच्या कल्याणाचा काय उपयोग झाला भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढतो बाबळीची झाडे लावली तर त्याचे आंबे कसे येतील मी पणाने केलेले काम नाही उपयोगी पडत शरणबुद्धीने केलेले काम हाच खरा धर्म मी भगवंताच्या हातची भावली आहे असे समजावे राम करता असे म्हणावे मग देवाजवळ शरणाबुद्धी धरावी भगवंताची निष्ठा कोणत्याही वयात व वा कोणत्याही अवस्थेत वाढवता येते ही निष्ठा कधी कुणाला हार जाणार नाही किंवा कधी कुणापडे मान लावणार नाही एकदा भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवल्यावर मग काळजीचे कारणच काय काळजीने कार्याचा नाश होतो आणि कर्तव्याचा विसर पडतो भगवंतावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करावा जे फळ मिळेल त्यात समाधान मानावे व्यवहारात सौख्य कर्तव्याने मिळते तसे परमार्थात सौख्य निष्ठेने मिळते परमार्थ करणाऱ्या माणसाने कोणाचेही अंतकरंदु परमार्थ हल्लाबाळ आणि बोंधू माणसांचा नाही तसा तो बावळ्या माणसांचाही नाही व्यवहारात कुणाला फसवू नये कशाला भुलू नये आपले डावपेज किंवा लबाडी लोकांना फसवण्यासाठी नसावी लोकांकडून न फस इतके आपण व्यवहारी असावे आपल्या हातामध्ये जितका पैसा असेल त्या मानानेच देवघेव करावी व्यवहाराच्या दृष्टीने देणे न राहील असे वागावे कोणत्याही परिस्थितीत मी राहीन असे जो म्हणेन त्याला कधीच अडचण पडत नाही आपण श्रीमंताचा द्वेष करू नये आणि गरिबांना कमी लेखू नये अशी वृत्ती बनायला भगवंताची निष्ठा पाहिजे प्रत्येकाला खायला प्यायला भरपूर मिळाले पाहिजे ही संपत्तीची समान वाटणी होय मोबदला न देता आपण पैसा घेतला तर तो त्याचा घेतला त्याची वासना त्याला चिटकून बरोबर येते काय गंमत आहे बघा इथं बाबतीत मनुष्य वचन पाळण्याची पराकाष्ठा करतो पण पैशाचे वचन देतो सहज आणि मोडतोही सहज जेवढे वचन पाळण्यात तो कुचराई करतो तेवढे नसून अडते आणि असून नडते अशी आपली परिस्थिती आहे संन्याशाने एक दिवसाचा संग्रह करावा गृहस्थाने तीन दिवसाचा संग्रह करावा आणि आपल्या जवळ तीन दिवस खायला आहे असे पाहिल्यावर आपण मुळीच काळजी करू नये